भारतीय जनता पार्टीचा वंदे वंदे जय भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सर्वांना मुदखेड शहरातील जनतेला नतमस्तक एवढ्या लोक मोठ्या प्रमाणामध्ये आपण उपस्थित राहिल्याबद्दल महिला भगिनींना सुद्धा खूप खूप भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, शहराच्या वतीनं मी आभार आणि धन्यवाद मानतो की एवढ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिलेला. मित्रो, आपले लाडके नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आणि आपल्या लाडक्या नेत्या श्रीजयाताई अशोक चव्हाण हे आपल्या मुदखेड शहरासाठी कुठलाही निधी कमी पडू कमी पडू देणार नाही. यासाठी कृपया सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून श्रीजयाताई आणि लोकसभेचे उमेदवार माननीय हनुमंतरावजी संतुकरावजी सॉरी संतुकरावजी हंबर्डे यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आपल्याला. संतुकराव हंबर्डे यांची निशाणी दोन दोन नंबरला आहे आणि श्रीजयाताईची निशाणी कमळ हे तीन नंबरला आहे. लोकसभेला दोन नंबरला आणि विधानसभेला तीन नंबर या बटनला आपल्याला कमळाच्या फुलाने फुलावर बटन दाबून आपल्याला मतदान द्यायचं आहे. मित्रो, शहराचा कायापालट आपल्या आवडते नेते माननीय अशोकराव चव्हाण यांनीच केलेला आहे. तुम्हालाही माहित आहे आपल्या शहराची हालत आज दहा पंधरा वर्षाखाली काय होती आणि आज काय. ही कमिटीनं या मुदखेड शहरामध्ये खरंच पिंजून असं काम केलं. त्यांच्याबद्दल एकदा टाळ्या वाजवा, बूथ कमिटीबद्दल टाळ्या वाजवा. इतकं असं सुंदर काम बूथ कमिटीबद्दल एकदम अशा टाळ्या वाजवा. त्यांनी सुंदर काम केलं, त्यांच्या कौतुक करायसारखं काम आज बूथ कमिटीनं मुदखेड शहरातलं केलं. त्या बूथ प्रमुखाचे आणि त्या बूथ कमिटीच्या सदस्याचे मी मनापासून मानतो. मुदखेड शहरातील ज्येष्ठ नागरिकांचे सुद्धा मी आभार मानतो. वयाच्या नारायणापासून सत्तर पंच्याहत्तर वर्ष वय असताना सुद्धा ऐंशी वर्ष वयाचा माणूस सुद्धा आपल्या सोबत या भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला होता. मी जास्त वेळ घेणार नाही, पाचच मिनिटं घेणार आहे. मी मुदखेड शहराच्या आपल्या या पुढील विकासासाठी मी मुदखेडच्या जनतेला एवढंच आवाहन करतो की येणाऱ्या वीस तारखेला श्रीजयाताई आणि संतुकराव हंबर्डे यांच्या कमळ या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने तुम्हाला विजय करायचा आहे. सगळं मुदखेड शहरातल्या महिला भगिनींना आता तर काय पंधराशे होता, आता एकवीसशे होणार आहे. श्रीजयाताईच्या श्रीजयाताई तुमच्या पाठीशी आहे. येणाऱ्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिना तुम्हाला भेटणार आहे. वोट करणार का श्रीजयाताईला? हात वरी करा सगळेजण.
Welcome सगळ्याचं आणि या भरघोस तुम्ही असं पाठ- यानंतर यानंतर तरी आपल्याला सगळ्याला विनंती आहे, वेळ कमी असल्यामुळं येणाऱ्या, मी जास्त बोलणार नाही, येणाऱ्या वीस तारखेला खरंच मतदान करा आणि विकासाचं आपल्याला हजारो कोटी असा नेता निधी आणणार आहे. मुदखेडच्या विकासासाठी कुठलंही काही कमी पडणार नाही.